लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील मिलिंदनगर झोपडपट्टी परिसरात आज सकाळपासूनच अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी प्रशासनानं ही मोठी मोहीम हाती घेतली आहे. मायको सर्कल ते RD circle या मार्गावर झोपडपट्टीमुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत होती. वारंवार तक्रारी आणि प्रलंबित नियोजन लक्षात घेता प्रशासनानं अखेर अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घेतलाय. आज सकाळपासूनच पथकांनी कारवाईला सुरुवात केली आहे, तर परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. कारवाई दरम्यान काही रहिवाशांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनाकडून सुरक्षेच्या दृष्टीनं कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय, तर रस्ता मोकळा झाल्यानंतर या मार्गावरील वाहतूक कोंडी कायमची सुटण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
महानगरपालिकेने सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नावाखाली येथे जो DP plan मंजूर केलेला आहे, त्या संदर्भात येथे जे वस्ती होती ते महापालिकेने नोटीस देऊन तात्काळ येथे हटवण्याचं काम चालू केलेलं आहे. येथील जे घरे आहेत ते 40 ते 50 वर्षापूर्वीचे जुने घरे आहेत. महापालिकेने स्वतःच स्लम डिक्लेअर केलेले आहेत. वेळोवेळी येथील नागरिक चार्जेस भरत आहेत. हे सगळं असतानाही 2016-17 साली सिंहस्थाचा जो DP plan तयार करण्यात आला आहे 24 मीटरचा, त्या DP प्लॅनच्या नावाखाली येथील सर्व नागरिकांना महापालिकेने विस्थापित केलेलं आहे. त्यांचं कुठल्याही प्रकारचं पुनर्वसनाचं ठोस असं लेखी आश्वासन किंवा असं निश्चित ठिकाण महापालिकेने सांगितलेलं नाही. येथील जे 30 ते 35 कुटुंब विस्थापित होणार आहेत त्यांचं पुनर्वसनाचा मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. येथील जे नागरिक आहेत त्यांच्याकडे सर्व शासकीय पुरावे असतानाही धाकदपटशा पोलीस प्रशासनाला हाताशी धरून वेळोवेळी येथे चकरा मारून नागरिकांवर प्रेशराईज करून त्यांना अक्षरशः न बोलता केलेलं आहे महापालिकेने. आणि महापालिकेची कारवाई बेकायदेशीर आहे, नियमबाह्य आहे. हे सर्व माहिती असताना हुकुमशाही पद्धतीने सर्व महापालिका प्रशासन हे सगळं हँडल करत आहे. येथील जे कुंभमेळा मंत्री आहेत गिरीश महाजन, हे तर संविधानाला मानतच नाहीच. त्याच धर्तीवर महापालिकाही संविधानाचं कुठलंही गांभीर्य न ठेवता हुकुमशाही पद्धतीने येथील कारवाई सुरू केलेली आहे. आम्ही वेळोवेळी महापालिकेला निवेदन दिलेलं आहे. आम्ही न्यायालयात दाद मागणारच आहोत, परंतु येत्या 4 ते 5 दिवसामध्ये येथील नागरिकांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन झालं नाही तर आम्ही सर्व नागरिक महापालिकेसमोर सामूहिक आत्मदहन करणार आहोत.
मिलिंद नगरमधील ही कारवाई पूर्ण झाल्यानंतर मायको सर्कल ते RD circle मार्गावरील दीर्घकाळ प्रलंबित प्रश्न सुटणार असून शहरातील वाहतूक व्यवस्थेला आता मोठा दिलासा मिळणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.